नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्येच आपण गुरुवारचं व्रत सुद्धा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरोघरी स्त्रिया माता लक्ष्मीचं व्रत करत असतात आणि त्याच गुरुवारला एक अतिशय महत्त्व हे तयार झालेलं आहे, कारण या दिवशी gurupushymrut योग जो आहे तो जुळून आलेला आहे. उदयतिथीनुसार हे gurupushymrut जे आहे तर ते रात्री 1:30 चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 7:12 असणार आहे. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तो असतो. या दिवशी नवीन वाहन खरेदी करणं, नवीन वस्तू खरेदी करणं, सोने चांदी खरेदी करणं यालासुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. धार्मिक पुस्तके खरेदी करणं, त्याचबरोबर घरामध्ये देवदेवतांची फोटो खरेदी करणं यालासुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. कारण हा दिवस जो आहे ना तो खरेदी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रात सुद्धा खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. आता पहा, बऱ्याच जणांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही, परंतु आज मी तुम्हाला एक अतिशय मौल्यवान अशी वस्तू सांगणार आहे जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. ही वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. यामुळे ही वस्तू आणली तर आपल्या घराची वर्षभर भरभराट होईल आणि 100 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. यासाठी आपल्याला आवर्जून ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सांगितल्याप्रमाणे पुष्य नक्षत्रावरती सोनं खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं, कारण सोने हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं आणि gurupushymrut योगाच्या दिवशी सोने खरेदी केल्यास तुमच्या घरात सुख समृद्धी येते आणि धनलाभ होतो असं सुद्धा म्हटलं जातं. पण आता हे सर्वांना शक्य नाही खरेदी करणं, तर अशा लोकांनी अतिशय मौल्यवान वस्तू खरेदी करून आणायची आहे, ती म्हणजे हळद. पहा, gurupushymrut योग असल्यास हळद खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं.
गुरुवारसाठी पिवळा रंग हा शुभ रंग असतो. जर तुम्ही सोने खरेदी करू शकला नाही तर या दिवशी तुम्हाला हळद ही खरेदी करून आणायची आहे. हळद ही घरी आणल्यानंतर ती आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून हळदी कुंकू लावून तुम्हाला तिची पूजा करायची आहे. आणि ही हळद तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरू शकतात. त्याचबरोबर त्यातली काही हळद ही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एखाद्या डब्बीत भरून तुम्ही हळदी कुंकू म्हणून देवीवरती सुद्धा लावू शकतात. यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे चणा डाळ. तर बघा, gurupushymrut योग आल्यावर तुम्ही सुख समृद्धी मिळवण्यासाठी चणा डाळ सुद्धा खरेदी करू शकतात. ग्रहांची पूजा करताना चणा डाळीचा उपयोग हा करतात. हे चणे तुम्ही पूजा कार्यात सुद्धा वापरू शकतात किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा वापरू शकतात. हळद आणि चणे यांच्या व्यतिरिक्त पिवळे कपडे, त्याचबरोबर पितळाची भांडी, तूप सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात. तर आता ही हळद आणि चणा डाळ किती आणायची, तर अगदी तुम्ही पावशेर पावशेर आणली तरीही चालेल. असं नाही की तुम्ही 1च किलो आणा, 2च किलो आणा, अगदी थोडी थोडी तुम्हाला पाव किलोमध्ये ही डाळ आणि ही हळद जी आहे ती तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. त्याचबरोबर या दिवशी gurupushymrut योगाच्या दिवशी सोन्याचे किंवा चांदीचे नाणे खरेदी करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. सोने आणि चांदीचे नाणे हे तुमच्या प्रगतीसाठी खूप उपयुक्त ठरते. असं जर नाणं आपल्या देवघरामध्ये असेल तर आपल्या घराची, आपल्या घरातल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते असं सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून सोने किंवा चांदीचा जो सिक्का आहे तो तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकतात. त्याचबरोबर या दिवशी आपण धार्मिक पुस्तके सुद्धा खरेदी करू शकतो. यामुळे तुम्हाला अधिक लाभ होईल. तुमच्या घरामध्ये कुठले धार्मिक पुस्तके नसतील आणि भरपूर दिवसापासून तुमचा विचार असेल की मला घ्यायचे आहेत, परंतु घेण्यासाठी वेळ नव्हता किंवा कोणत्या दिवशी घ्यावं असं वाटत असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी नक्कीच तुम्ही धार्मिक पुस्तके हे खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, आता आपण सर्वांच्या घरी गुरुवारचं व्रत आपण करतोय तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं आणि हे उद्यापन करत असतो त्यावेळेला आपल्याला माता लक्ष्मीची जे व्रतकथा एक पुस्तिका असते तर ती आपण देत असतो सुवासिनींना. तर ती तुम्ही शेवटच्या गुरुवारी खरेदी करण्याच्या ऐवजी तुम्ही उद्याच्या गुरुवारी खरेदी करा, यामुळे तुम्हाला लाभच लाभ होईल. तर तुम्ही ही धार्मिक पुस्तके सुद्धा या गुरुवारी खरेदी करू शकतात. तर पहा, सांगितलेल्या या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि ह्या आपल्याला या gurupushymrut योगाच्या दिवशी घरी घेऊन यायच्या आहे. आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, घरातला दारिद्र्य आणि गरिबी दूर होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी आणि महत्त्वाची कामं पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या सांगितल्या वस्तूंपैकी जी शक्य होईल ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. सर्व वस्तू तुम्हाला खरेदी करायची गरज नाही. एक वस्तू तुम्ही खरेदी केली तरीही चालेल किंवा सगळ्या खरेदी केल्या तरीही चालेल. आवर्जून तुम्ही ही एक वस्तू नक्की घरी घेऊन या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.